नमस्कार, अ, माझं नाव सिद्धार्थ लांडगे. मी Growtech agri science and research private limited या कंपनीकडून अ, भौतिक शेतामध्ये आलेलो आहे. तर अ, आमच्या कंपनीचे जे ग्रो न्यूट्रिका हे फर्टिलायझर खत आहे, हे यांनी त्यांच्या कपाशीमध्ये अ, दिनांक सव्वीस आठ दोन हजार तेवीस या रोजी खतासोबत अ, इथे अ, त्यांच्या कपाशी या पिकाला दिलेलं आहे. तर आपण त्यांचं काय आहे मनोगत ह्या ग्रो न्यूट्रिका किट प्रोडक्टबद्दल जाणून घेऊया. अ, गाव, तालुका, जिल्हा आणि मोबाईल नंबर सांगा.
माझे नाव चंद्रशेखर हरिभाऊ घायवट, राहणार मोहगाव, तहसील कुही, जिल्हा नागपूर. माझा मोबाईल नंबर सत्तर अडतीस एकसष्ट शहाण्णव सत्याहत्तर. मी सव्वीस ऑगस्टला, सव्वीस ऑगस्टला ना, हो, सव्वीस ऑगस्टला मी खतामध्ये काय नाव आहे grown
थोडं जोराने बोला. Grow Nutrica kit, grow Nutrica kit अठ्ठावीस किलो पॅकिंगमध्ये
अठ्ठावीस पॅकिंगमध्ये हे मी वापरलं.
किती एकराला वापरलं तुम्ही?
मी पन्नास हेक्टरला पन्नास बॅग.
पन्नास एकराला प- यांनी पन्नास बॅग वापरलेला आहे. आणि काय अनुभव आहे तुमचा? हे जेव्हा तुम्ही ग्रो न्यूट्रिका खत वापरलं कपाशीमध्ये, तर तुम्हाला काय फायदा झाला, काय अनुभव आहे तुमचा?
फायदा म्हणजे झाडाची वाढ आली, झाडाची क्वालिटी चांगली बनली आणि ब्रँचेस वगैरे चांगले आले, पात्या वगैरे चांगल्या आल्या समजा.
फुलपातीमध्ये काय काय?
फुलपातीमध्ये थोडं वाढ आली.
पातीगड कशी आहे? पाती बिलकुल नाही आहे.
पाती पातीगर काहीच नाही, बिलकुल पातीगर काहीच नाही.
चला ठीक आहे, आपण एकदा यांचं थोडंसं प्लॉट बघून घेऊया. आपण पाहू शकता की या साईडला. आपण पाहू शकता की झाडाची जी ग्रीनरी आहे, ग्रीनरी खूप छान आहे. झाडाची वाढ पण खूप चांगली आहे. आजच्या ज्या सिच्युएशनमध्ये जो पावसाचा अ, पावसाची खूप मोठी गॅप पडली आहे पडलेली आहे तरी पण इथं झाडाची तुम्ही जर क्वालिटी बघत असाल तर क्वालिटी ही खूप चांगलेली आहे चांगली आहे. आणि याच्यामध्ये पातीगड पातीगड फुलगड हे बिलकुल दिसत नाही आहे. सर्व प्लॉट हा एक समान आणि एकसारखा दिसत दिसत आहे. तर मी सर्व शेतकरी बांधवांना ही विनंती करतो की आपण सुद्धा आपल्या शेतामध्ये अ, ग्रोटेक ह्या कंपनीची ग्रो न्यूट्रिका किट घेऊन आपल्या कपाशी शेतामध्ये वापरावी. धन्यवाद.